नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा सरासरीचा आपल्यासमोर एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, बत्तीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, पाच स्टार व पंचावन्न या संख्यांची सरासरी चौवेचाळीस असेल तर स्टारच्या जागी अंक कोणता असेल? तर मुलांनो पहा, तर हा प्रश्न आपण एका ट्रिकनं सोडवणार आहोत. तर ती ट्रिक अशी आहे मुलांनो, आपल्याला जी सरासरी दिलेली आहे, सरासरी आहे मुलांनो किती, चौवेचाळीस. त्या सरासरीला आपल्याला एकूण संख्येने गुणायचं. मग एकूण संख्या किती आहेत पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर एकूण संख्या सात आहेत. तर मुलांनो काय करायचं, याला आपल्याला सातने गुणायचं. मग सात चौकी झाले अठ्ठावीस. तर गुणाकार करताना पूर्ण गुणाकार करायचा नाही, फक्त एकक स्थानवाल्याचा गुणाकार करून घ्या. एकक स्थानी आपल्याला किती मिळालेले आहेत, आठ मिळालेले आहेत. त्यानंतर मग काय करायचं मुलांनो, ज्या संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत तर ती स्टार वाली संख्या सोडून बाकीच्यांच्या एकक स्थानची फक्त बेरीज करायची. मग पहा मुलांनो, एकक स्थानचा अंक दोन आणि सात नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस आणि पाच मुलांनो किती होतात मुलांनो, सव्वीस होतात. त्या ठिकाणी फक्त एकक स्थानचा अंक लिहा, म्हणजे किती आलाय तो सहा आलाय. मग मुलांनो आपल्याला अजून याच्यामध्ये हा स्टार मिळवायचा होता, बरोबर आहे की नाही? म्हणजे याचा अर्थ आपल्याला सहा आलेत आणि एकक स्थानच्या अंकामध्ये आपल्याला किती पाहिजे होते, आठ पाहिजे होते. मग सहा मध्ये किती मिळवलं तर आपल्याला आठ भेटतील. जर आपण याच्यामध्ये दोन मिळवले तर तुम्हाला किती भेटतील, आठ. म्हणजे जी संख्या आपण मिळवली ती आपलं काय असतं मुलांनो, उत्तर असतं. म्हणजे या ठिकाणी जर आपण त्या स्टारच्या जागेवर दोन ठेवला तर तुम्हाला ती संख्या काय मिळणार आहे, बावन्न अशी मिळणार आहे. अशी ती संख्या आहे. पण आपल्याला फक्त स्टारचा प्रश्न विचारला होता म्हणून स्टारची किंमत किती असेल, दोन असेल. धन्यवाद.